काँग्रेसचे जे प्रवरा काठचे नेते आहे, राष्ट्रवादी, कोणी नंतर पक्षांतर, आज कोणी भाजपमध्ये गेले, पण मूळ प्रकल्पाला, ह्या प्रकल्पाला यांनी सातत्याने विरोध केलेला आहे. मग याच्यातलं अर्थकारण एकदा कळलं लोकांना तर मग हे का कालवे होऊन देत नाही आणि हे पाणी इकडं का वापरतात, याचं कारण हे दारूसाठी वापरण्याचं त्यांचं षडयंत्र आहे आणि म्हणून ते कालवे होऊन देत नाही आहे.
म्हणजे पाणी पिण्यासाठी न वापरता ते दारूसाठी वापरता योग्य राहील.
आणि दुसरी गोष्ट, हे पाणी प्रवरा काठच्या लोकांना परत डबल जर दिलं तर आपल्या मतदानाचे गठ्ठे पॅक राहतील. मग इकडले लोक हातपाय कोडून टाचा घासून पाण्या वाचून मेले तरी यांना काहीच घेणं नाही आहे. अशी कुटील रणनीती या नेत्यांनी आखलेली आहे. म्हणून 182 गावं 48 वर्षापासून पाण्या वाचून तडफडतायत आणि वापरता येतं. त्या कारखान्यावर त्यांनी नुसते साखर कारखाने नाही उभे केले, साखर कारखान्याबरोबर बाय प्रॉडक्ट उपपदार्थ निर्मिती केली. अनेक उपपदार्थ निर्मितीमध्ये अजून एक महत्त्वाचा घटक की ज्याने संपूर्ण पिढ्या गारद करण्याचं काम दारू प्रकल्पामुळे होतंय. त्या दारू प्रकल्पासाठी हे लोक चोरून पाणी वापरतायत. किती जबाबदारीने बोलत असेल मी विचार करा.